तर नमस्कार मित्रांनो, कशा तुम्ही? मजेत ना? तर मी शुभम सावंत पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनल आणि अशा व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आता आपण गणपती तयारी करूक सुरुवात झाली आहे. आपलं व्लॉग येऊन गेलं, आपण ज्या दिवशी जर्नी केली होती. तर आता आपल्या घराकडे चालू हा सध्या मंडपी लावचं काम. तर तुमका दाखवते कोण कोण येतात आपल्याकडे. बघा चपला वगैरे.
खालीच राहू.
तर घराचं काम झालेलं, त्याचं पण व्लॉग बघितलास तुम्ही. आणि मंडपी लावसाठी इलेत, हे बघा
तसेच होत ना, हुक त्यांना तसेच होत, बाहेरच होत. म्हणजे ह्या ना खाली येईल, पकडतो तो खाली येईल.
आता मंडपी लावतोच.
अरे ह्यो पण बाकी आहे बघ, मंडपी वगैरे होता.
यश असा शाळेत सुट्टी पडली ना, यश असा, ओंकार असा, हर्षद पेंटर, पेंटर बघतो परत.
अरे आणि हे आता लादी लावल्या त्याचा वाढला बाजूचा. कळालं?
आणि आपण ज्यांच्यासोबत गेलो ते आपले सर्वेश सर. काका मीटर बघ गेले होते. लागली
एवढीच राहतो ना.
होय, पण हो ॲस लावून बघ एकदा सर्व्या.
ॲस लावून तू खाली येते अजून.
हा इलय
ती कशी तकडे तो या खाली येईल.
थंय ॲस टाकू.
बघा काय ते, थांबा इलय मी. मीटर कामगार बाबा काम सगळ्यांकडे करून गेलो. पहिलं सर्वेशकडे गेलो, छत बांधून इले. संत्यासोबत जाऊन ह्या घेऊन गेलो, काय ते पाईप आणलं त्यांचा डेकोरेशन. आता हर्षदकडे जा नाही, सुदीपकडे जाऊन पण ह्या केलं, म्हणजे तेजसांकडे काय ते पडदे लावलं होणार रे दरवाजांचे. आता कोणाचा काय बाकी आहे? हो पेंटर, काय बाकी आहे पेंटरांचा?
पेंटरांचा बाकी आता.
काय नाही.
चालली बरोबर.
माका विचारता खाली येत रे,
खाली कशी आहे
खाली नाही.
बरोबर आहे रे,
आणि किती ही बघ,
खेचून बघ.
बरोबर आहे,
माझा पुरा वजन घेता ही बघ.
बरोबर आहे. अरे ते आता नंतर लादी लावल्यामुळे
मग हे ॲस कशात ठेवलेले होते? आणि ह्या कलर काम केला सकाळपासून एवढा इकडनं पर्यंत
हे बघ, हे आता हय टेकली त्याच्यामुळे वांदे आले.
पुढे येतात ते जरा.
या लादी लावली
तो जरासं खाली वाटतं रे.
एक साईड ना
तास सांगतो
हा, कोण खाली वाटतं तो एकच
बघ, नाही तर खालीच यायचा सगळा.
तू.
तू ॲस लावलं काय लय खाली होता.
ॲस लावल्यावर अजून खाली येतो.
ॲस म्हणजे माझं नाव हा
मग आम्ही काय
सर्वेश पण, हा सर्वेश पण हा. तुम्ही नाही एच बीचवाले आमका नको.
आम्ही सावंत.
आम्ही सावंत सावंत
हा सावंत आहे का? तर एक साईडने खाली म्हणून माका वाट ए म्हणून माका वाटतं हे त्यांनी ते अडकवलेलं त्याच्यात तिकडे वरना.
एकदा गुंडाळ आणि वर कर ना. नाही रे बाबा,
वर अजून वर खाली येत तरी ॲस टाकलाय.
बघूया का एकदा.
अरे आम्ही सांगते आता खाली येते.
अरे ही खाली नाही येतली, ह्याचो एवढं ह्या खाली येतलो.
आपल्याकडे
सध्या डेकोरेशन पण बाकी आहे. सर्वेशच्या डेकोरेशन काय आहे पानांचा.
पानांचं नाही काय.
कॅन्सल कॅन्सल सॉरी कॅन्सल केले नाही.
बाबलेन चार केळी लावली.
अरे ते ह्याच्यावर
<laughs> चार बाजूला चार केळी, समय लाविला दोन.
हा ह्याच्यावर
अरे बाजूला
पेंटर सध्या बिझी माणसं.
डबल फिरव ना एकदा बघ गोल.
बघ इलीवर
हा.
सेवा.
आणि हा सगळं सामान हय थोडा ठेवलेला, अर्धा आतमध्ये आहे डेकोरेशनचा. तर आपण तुमका खयच्या तरी व्हिडिओत बघू भेटत.
घाट कसली मारतो.
धन्यवाद हा. एका नाही धन्यवाद बोलून फायदा, ह्यो फक्त फिरता सगळ्यांचे धरून ना.
5000. तुझे तुझे फक्त.
तर मंडपी वगैरे लावून झाली आहे, सगळ्यांचा डेकोरेशनचा काम बाकी आहे, त्यासाठी आता डेकोरेशन घेऊ चाललो थोडाफार. सगळेजण आता कनेडीक कनेडीक पहिला मावशीकडे जायचं, मग काय मावशीकडे जेवू जायचं.
पाटी विसरला.
मावशी पण गावा गेली आहे काल, त्यासाठी श्रावणा म्हणून तुमका सोडलं रे.
बाबल्याक सांग, बाबल्याक सांग.
हां यश, श्रावणा म्हणून सोडलं. आणि प्रसाद राणे भाई गेली आहेत आता. 200 वर ना 300 रुपये केले ना, 300 रुपयात कणकवली सीझन म्हणून.
ए चला, ए दोघ जण खाली या. दोघ जण जावा याच्यात नाही.
200 की 300? 300 रुपयात ना कणकवली भाडा, 300 रुपये केले ना, 200 वर ना 300 वर. ऑर्डर घे, लवकर घे आपल्याकडनं ऑर्डर.
आले.
चला,
वर्षा बस.
कधी आला?
काल तुका हात दाखवले ना आठव.
चला.
कधी?
ये ये खाली ये सर्व गाडी घेऊन चल रे. अरे काल दाखवले ना तुका हात.
कधी मी रे आता कसं आठवत नाही.
तर आता कनेडीक जातो आम्ही, पहिला मावशीकडे जाणार आहोत. चला जाऊया राणेंसोबत. राणे हात दाखवा भाडं. तर आता आपण निघालो मावशीकडे जाऊ फोंडा रोडने. तर जाऊया फटफट आणि पहिलं सामान देऊया या. आणि आपल्या सामान तिच्याकडनं घेऊचं, टी शर्ट घेऊची आहेत, तर बघूया आज घेऊन जातो की नंतर. आणि त्याच्यानंतर मग कनेडीक जाऊन जरा डेकोरेशनचं सामान घेऊचं, त्या घेऊ आणि मग घरात घेऊ. मग बाकी बघू पुढे काय ब्लॉग असणार तो. बघा छोटे छोटे ब्लॉग बनवणार आहे, कारण परत अपलोड करते पण खूप वेळ नाकी नव्वद येतात, जास्त MBची असले की, त्यामुळे. तर या फोंडा रोडने आपण करंजात घुसतो इकडे. आणि हरिओम पार्क बघा, बाहेरच्या देशातलं घर. तर इथनं जाऊया सरळ आतमध्ये.
तर आपण पोचलो आता आपटेवाडीत. तर गाडी वगैरे लावलं इकडे, खडखडत नाही लो जरा. सगळ्यांची घरात चालू झाली, गणपती गेलेत लोक. ही पायवाट, ह्या पायवाटेतून जाऊया आपण. गेली असती पुढे गाडी, जाऊ दे वाटेच राहून दे. तर आपण मधी समोरच्या त्या शेतात नाही येतो गाडी घेऊन. तर आता आपण ना सरळ चलत चलत जाऊया. गेली असती रे पुढे, होय रे होय, चुकला अंदाज, चुकलो माझं, घरापर्यंत गेली असती.
घरापर्यंत वाट,
हा
घरापर्यंत वाट आहे.
मस्त हिरवळ. चला जाऊया. गेला घर. मुंबईवाले कधी इले? इकडे साफसफाई चालू आहे सध्या बाबा. किती तर आता मावशीकडनं निघालो, पाहुणी लिहून आतमध्ये गेली. तर आता जातो डायरेक्ट कनेडीक जाऊ. दुसरा एक पार्सल होता आता घेतलं. हैसून थंय द्यावं, थंयसून हय घ्यावं असं झाला. तर ह्या घेऊन जाऊया आता घरात.
गाडी मी नाही तेवढ्यात थंय असणार आता गाडी.
हे येऊन कनेडीत वाट बघ, कनेडीत बोलते बांधार वाट बघतो की गेलेत काय नाही. डेकोरेशनची तयारी चालू आहे सगळ्यांच्या घरोघरी. गणपती इले, गणपती इले, गणपती इले बाबा कधीच.
पण आम्ही घरात नाही ना, घरात नाही आम्ही बाबांनो.
गणपती इले गणपती
गणपती बाप्पा मोठ्यान बोल.
मोरया. बरे आहेस ना?
होय चालला की आशीर्वाद.
गणपती इले. बघता बघता गणपतीचे दिवस पण इले, घरोघरी गणपती इले. आधी 2 दिवस आधी आणले नाही गणपती इकडे. चला तर जाऊया. लांब लांबचे ते येतात घेऊन. काय करतास काय आज?
काय हो खय आता?
चला दुसरा दिले पार्सल, अकडचा तकडे तकडचा अकडे असा.
आता काय झालं, पाठी काय चालला?
चला
हळू चालव मेले.
ओ पेंटर येताच ना
पेंटर चला कलर काम करूया. बरं
पहिले का जाऊया, पहिले सामान नको जाऊया,
मग
फिराया.
पहिले नाश्ता करतात ना, नाश्ता करूया ना.
हा चल चल नाश्ता नाश्ता चला.
पेंटरांकडे दे चालू घे, पेंटरांकडे दे.
बोलता भारी हा, कसं बोलता? दाखव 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 ना, ए दाखव. चल नाक सुजला तुझा. होय चला जाऊया आता पहिले कनेडीत नाश्ता करूया आणि मग सामान घेऊन डायरेक्ट घरात जायचा. चला तेजस भेटता काय बघूया.
मित्रांनो, कनेडी तिथं आम्ही आणि तर बाजार भरतात असं का संध्याकाळची वेळा.
टाईट घालूची आहे.
आणि D.N. सुतार हार्मोनियम वर्क्सकडे चाललो आम्ही.
नमस्कार मंडळी, शुभम सावंत आपल्याला नाश्ता देणार आहे. आता बघू आपण.
बुवांका भेटान जाऊया. हे असंच
हो, आमचं तबलो आलो.
मेस्त्री चेक करतात.
तो पण ह्यो मामूली हा.
युट्यूबला जाऊ द्या डायरेक्ट.
तू विचारशी तेव्हा सांग.
काय म्हटलं, काय काम आहे म्हटलं याचं?
ह्याचा ट्युनिंग झाली, भाते झाले, पॅकिंग झाली,
हो. हा हा, नवीन बनवलास मग रिपेअरिंग केलास?
नाही रिपेरिंग.
सध्या नवीन पण बनवतात, पण आता सीझन आहे सध्या, बरोबर ना?
तूच बोलत राहू.
तुम्ही पण बोला काहीतरी. आपण काय नेवलो यांच्याकडे? काय आपला का पकवाजा. पकवाजा
त्याची पेटी आहे हर्षदची.
याची हर्षदची पेटी आहे इथे. घे चल.
झाली काय झाला.
झालं काय पकवाज? बघ हे लावून बघ. खरोखर जा. गाडी जात आहे बघा.
तकडे बाबा घाशी बिशी.
तर रिपेअरिंग वगैरे करतात माहिती आहे तुमका इकडे सगळं. आता पकवाज वगैरे घेऊन जातो आम्ही, दाखवते तुमका. थांबा, काम होते यांचा पूर्ण. अजून पण रिपेअरिंग चालू आहे सध्या इकडे या साईडला. आणि सगळं हे सामान आता गणपतीचं इकडे ठेवलेलं आहे, म्हणजे जे आपल्या तबल्यासाठी, पकवासाठी किंवा टाळ वगैरे. हे का काय म्हणतात तर रे? हां, पुडो बिडो काय काय, म्हणजे वेगवेगळे प्रकार असतात हे सगळे.
पुढं
त्याच्यासाठी पेटीसाठी आपल्या कवर असतात, कवर पण असं सगळा सामान असं हे आणून ठेवलेला. ढोलकी वगैरे पण हा, तेव्हा ढोलकी हा, तबलो हा, तबलो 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 हे पकवाजत तबले आणि डग्या वगैरे ह्या इकडे हा. बँजोचा पण हा की काय सामान ह्या एक हे छोटे ढोलकी आहे, मोठी ढोलकी आहे. ह्या बघा, ह्या पण हा असं वाजवतात तर या. ह्या मोठा ह्या या का असं म्हटलं आम्ही येतो लवकर.
जाऊन या.
तुमचं काय तर रिपेअरिंग तोपर्यंत करून टाका. बेटर आहे. व्हिडिओ टाकते, रील्स टाकते, बघते जमता काय माका. चालत ना, चला जाऊन येतो आता. जरा गाडी लावतो खालती. आणि ह्या साईडला पण भगवान तबला मेकर्स
माझी गाडी इकडे लावतो.
गाडी हय लावलं. होय रे, झोपणार होतं. गाडी खालीच लावली नाही सगळ्यांनी, पार्क केले नाही. ह्यो पण खालीच लावतो. वडापाव खाऊ गेले होते बघा, मस्त होते. अजून डेकोरेशनचं सामान घेऊचा, पताका वगैरे. आणि आता आपण असं वरती वल्लभ भुकटे यांच्याकडे वडापाव खाऊसाठी गेलो. 6 वडापावची ऑर्डर दिला ना सर्वेशने, वडापाव बनवतो. आणि हे बघा, हे नेटवर ना भांडतात, रिचार्ज संपला याच्यावर. कोणतरी डेकोरेशनचं आहे बघा, शेरवडा वगैरे काय काय नेतं, फुला बिला, भजनाची तयारी.
लग्नाची तयारी आहे.
आणि हे बघा, हे किती सांगितलं, 6 ना
तो त्रिकोलीकर दोन दोन वडापाव दिला होता.
बनवतात. हा वडापाव घेऊया आणि तेजसच्या दुकानात जाऊया वडापाव खाऊक. थंय मग जाऊया लक्की स्टोअरमध्ये, थंय आपल्या सामान घेऊचा.
तो भारीच वाटता
काय दाखवतं? आहे सबस्क्राईब करा का, सबस्क्राईब करा पहिले. कोकणातलो चित्रकार फेमस हो गयो.
डेली ब्लॉग येत राहतील त्याचे.
हा
बांद्रा में रहने वाला है सर. हाँ, भेजता हूँ, भेजता हूँ, भेजता हूँ सर. हाँ जी, व्हाट्सएप.
तर वडापाव घेतलो आणि गर्दी बघू शकतास इकडे, बेकार अशी गर्दी असं या साईडला. वडापावमध्ये फेमस आहे, फेमस वडापाव. आता जातो तेजसच्या दुकानाकडे आणि वडापाव खातो. तेजस फोन करता रे वडापावसाठी.
काय ना मरणाची
आणि पावसान काळोख केले ना. चला जाऊया तेजसच्या दुकानात आणि वडापाव खाऊया. तर आता आपण असं कनेडीमध्ये आणि हा असा लकी जनरल स्टोअर. या साईडला फटाके वगैरे असत. कनेडी फोंडा रोडलाच असं लकी जनरल स्टोअर. आपल्या फोंडा रोडला जात असाल तर राईट साईडला हे फटाके आहेत सगळे इकडे. आणि मालक असतो तिकडे बघा. सगळं गणपतीचं सामान येईल डेकोरेशनचं.
निळे पिशवी दे. निळी पिशवी दे.
घाई गडबडीत असल्यामुळे आपल्याशी संबंध म्हणजे बोलताना थोडे ह्या होतात, तकलीफ आहे तकलीफ.
लकी जनरल स्टोअर कनेडी, गणपतीचे सर्व सामान मिळेल, फटाके मिळतील.
अर्धा हे दर नाही.
एकदा अवश्य भेट द्या आपल्या सेवेसाठी.
Lucky store.
Lucky store.
हे किती आले बघ सचिन टोटल?
मामाचे.
हो मामाचे या ऍड कर.
हा माझे बघूया.
पुन्हा एकदा आपण इलो आपले D.N. सुतार यांच्याकडे, भुवनकडे.
गिटार बिटार
हे बघा सगळेजण.
यानं गिटार टाकलेले ना मग.
हा
मिस्त्री गिटार टाकलेले ना. गिटार
ह्या काय पाटीत लावले नाही.
सर्वेशच्या.
तर वडापाव वगैरे खालो तेजसकडे आणि इलो पुढे सगळं अजून काय काय सामान घेऊचो होता ह्या बघा घेतला.
चला चला जाऊया जाऊया, डेकोरेशन करूच अजून.
मिस्त्री नो झाले याचा बंद करतास की चाललास घरा? थांबतास म्हणते चाललास घरात.
किती वाजता बंद करता काम अजून?
आणि ह्या देवा खायचो तो आमचो पकवास देवा,
अरे किती वाजता बंद करता?
त्यांचो पकवास देवा
किती वाजता बंद करता?
येतात का पेटी न घेतात मालवणा म्हणून.
लांब नाही येतो, थांबायचं लागत. इकडे सगळं सामान जमा मी तुमका दाखवले. लेझिम घेऊन खेळून दाखव
कशाला
हर्षा दाखव.
एकदम ट्रेन मध्ये वाजवतो.
जास्त करून रिपेअरिंग लागेल असेल ना?
भजनी बघू ट्रेन मध्ये भजनी बघू.
हम्म. तर मित्रांनो आता सगळं सामान वगैरे घेतलं, वडापाव वगैरे नाश्ता वगैरे सगळं केलं आणि आता हे लोक परत आपले D.N. सुतार यांच्याकडे बसत काय नाही होतं आपल्या ह्या पकवास पकवास नेवतले.
आम्ही घेतला सगळा आमचा पकवाज हा. हर्षा ह्या घेऊन जा ना.
आणि हर्षदची ह्या तंबोर, हर्षाचं ह्यो तंबोर, ते तंबोरच म्हणतात ना रे का?
तो आता घेऊन जाता. तो मिस्त्री किती आले?
हो तंबोर, तो घेऊचा.
किती आले आमचे?
किती झाले ते सांगा नंतर.
बिल बनवतात.
तर बसाया थोडा वेळ आणि जाऊया मग एकदा बाय बाय करून. तर मित्रांनो आता आपण इलो घरी असं गाडी वगैरे लावलं कनेडीतनं आणि ओंकार येतो बघा चलता पुढे पॉकेट असा आणि सगळं सामान घेऊन येलो आतमध्ये. चला जाऊया घरात जाऊया आता. पक्षी घरातलेली आहेत, पाठच्या घरातले. चलो घर पे.